नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आपल्या Helping M K YouTube चॅनलवर सर्व विद्यार्थी मित्रांचे स्वागत आहे. मित्रांनो, चला बघूया महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. व्हिडिओ जास्त मोठा होईल त्यापेक्षा आपले काही महत्त्वाचे मुद्दे शॉर्टमध्ये सांगतो. सर्वात पहिला मुद्दा की पोलीस भरतीची जाहिरात कधी येईल आणि सर जागा कधी निघ जागा किती निघतील, प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रश्न. आणि वय संधीचा Gr कधी येईल, वयवाढ भेटणार आहे का, वयवाढ म्हणजेच वय संधी आहे ती. तर मित्रांनो, दोनच मुद्द्यावर आपण बोलूया. तर चला सुरुवात करतो. बघा, सर्व विद्यार्थी मित्रांचे सर्वात पहिले आभार आहे की जे मुंबई पोलीसला निवड झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, तुमच्यातून काही मुलांचे सतत कॉल मेसेजेस येतात, कमेंट्स येतात की सर पोलीस भरती होणार नाही आहे का, किंवा वयसंधी भेटणार नाही का, मग तो यूट्यूब चॅनलवाला असा बोलतो तसा बोलतो. तर मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की हे निगेटिव्ह चॅनल डिसलाईक करून टाका, यांच्याकडे लक्ष देऊ नका. व्ह्यू सबस्क्रायबर करता हे फालतू खोटं बोलतात विद्यार्थ्यांशी. मी तुम्हाला सविस्तर सांगतो की आपण स्वतः, मी आणि माझे ग्रुपमधील जे आमच्या वयसंधीचा ग्रुप आहे त्यातील मित्र प्रवीण कोल्हे किंवा इतर सहकारी, आम्ही स्वतः मंत्रालयातील सचिव, डेस्क ऑफिसर, कक्ष अधिकारी आणि मी स्वतः आणि माझा मित्र प्रवीण, आम्ही तीनदा आचारसंहितेच्या आधी देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून त्यांच्या सही स्वाक्षरी सकट काही कामं केलेले आहे की वयसंधी कोणाला भेटू शकते आगामी काळात, म्हणजे वयसंधी भेटणार आहे की नाही. ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला नागपूर हिवाळी अधिवेशनातूनच एक व्हिडिओ टाकलेला आहे, लाईव्ह पण आलेलो होतो की तिथे मला कक्ष अधिकारी आणि सचिवांनी काय बोललेलं आहे की चालू वर्षातील ही भरती संपली की आम्ही एकतीस डिसेंबर, महत्त्वाचा पॉईंट सांगतो आता ऐकून घ्या, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या रिक्त जागेंचा अहवाल आम्ही मागविलेला आहे. परंतु मध्यंतरी आपल्या ग्रुपमार्फत किंवा काही मित्रांनी आठ ते दहा आमदारांना आपण निवेदनं दिली की दोन हजार चोवीस संपलेला आहे, दोन हजार पंचवीस लागला, ही प्रोसेस पण खूप लंबी चालते, तर दोन्ही वर्षाची एकत्रित भरती घ्या, रिक्त पदे पंधरा सोळा हजार होतात आणि पोलीस प्रशासनावरील ताण देखील कमी होतो डबल डबल भरती घेण्यापेक्षा. तर मित्रांनो, त्या आमदारांमार्फत आपण मागणी केली आणि मागे एक कात्रण आलं, सोलापूरची पेपर कटिंग आहे की काय आहे, त्यामध्ये राजकुमार वटकर साहेब जे आहेत अप्पर पोलीस महासंचालक कार्यालयातील डी जी, म्हणजे जिथून भरती प्रशिक्षण केंद्र चालते तिथून पत्र निघतात, तर त्यांचं स्टेटमेंट आहे की दोन हजार चोवीस पंचवीसची आम्ही एकत्रित भरती घेऊ आणि एकत्रित माहिती संकलित करून आम्ही जाहिरात टाकू. तर मित्रांनो, मला जी अधिकृत माहिती भेटली आहे ती ही भरती संपल्यावर जाहिरात निघणार आहे. मुंबई पोलीसचा निकाल पण फास्ट लागलेला आहे. कुठेतरी प्रशासनाला पण कुंभमेळ्यासाठी तुम्हाला आम्हाला तयार कर आपल्याला तयार करायचं आहे भरतीसाठी, असं समजा. तुम्ही भावी पोलीस आहेत उद्याचे, निगेटिव्ह राहू नका. तर त्यांचं स्टेटमेंट आहे की ही भरती प्रक्रिया झाली की ही भरती प्रक्रिया झाली तर नवीन भरतीची जाहिरात पडेल आणि मार्चमध्ये सपोज जाहिरात पडली तर भरती प्रक्रियेचे फॉर्म भरायला पंचवीस ते पस्तीस तीस दिवस जातात. त्यानंतर छोटे छोटे अधीक्षक, छोटे आयुक्तालय जिथे आठ दहा हजार फॉर्म आहेत तिथे आजकाल स्कॅनरनी आर एफ डी चिपनुसार भरती होते सोळाशे शंभर. आणि पोलीस प्रशासन एवढं फास्ट आहे मित्रांनो, तो मी पाहिलं असेल पावसाळ्यात भरती झाली तर भर भरती पावसाळ्यात होण्याचे कारण असं आहे मित्रांनो की पोलीस प्रशासनाला लोकसभेचा बंदोबस्त होता मध्ये, त्याच्यामुळे तिथे कुठे कुठे भरती प्रक्रिया स्टॉप झाली. मध्यंतरी पावसाळा लागला तर त्यांनी टेंट टाकले आणि पोलीस प्रशासन एवढं फास्ट आहे मित्रांनो की फॉर्म भरून घेतील आणि एक्झाम सहा महिन्यानं घेतील असं नाही आहे. फक्त एकदा दोन हजार एकोणीसला असं झालेलं आहे, कारण की त्यावेळेस विधानसभा होती आणि मध्यंतरी सरकार बदललं <clears throat> त्याच्यामुळे ती भरती लांबली. आणि तुम्हाला एक परत सांगू इच्छितो की नव्वद टक्के पोलीस भरती ही उन्हाळ्यातच झालेली आहे. तुम्ही बघून घ्या मागील दहा वर्षातील कार्यकाळ फेब्रुवारी मार्चला जाहिरात पडलेली आहे. आणि सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला हे सांगतो की वय संधीच्या Gr, तर बघा वय संधी कोणाला भेटणार आहे कोणाला नाही हे मी उघडपणे सांगू शकत नाही, कारण मलाच नाही माहिती. आम्ही ना फडणवीस साहेबाकडून कुठे ना कुठे कन्फर्म केलेलं आहे, मंत्रालयातून कन्फर्म केलेलं आहे. आता ते ठरवेल की संधी द्यायची कुणाला. आणि साहेबांचे जे स्टेटमेंट आहे विधान विधान परिषदमधील बहुतेक तेरा सप जुलैचं काही स्टेटमेंट आहे की दोन हजार चोवीसचं की आगा आमचे तरुण उपोषणाला बसले, आम्ही त्यांना एक चान्स देऊ, परंतु त्या पत्रावर आपण दुरुस्ती केली, त्या पत्राला आपण Gr आरमध्ये काढायला लावलं, ते फक्त घोषणापुरता नको ठेवा म्हणलं साहेब, आम्हाला संधी द्या. भरती बावीस तेवीसची होती त्यानुसार जुन्या मुलांना पण संधी द्या. आणि मित्रांनो साहेबांचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात त्यांनी एक्सेप्ट केलेला आहे की आम्ही आगामी भरतीत त्यांना संधी देऊ. तर विद्यार्थी मित्रांनो संधी भेटणार आहे बऱ्याचशा लोकांना, फक्त एक वर्षातली मुलं नाही बसवेल. थोडा संयम ठेवा, आपली प्रॅक्टिस सुरू ठेवा, कारण की तुम्ही जर आज प्रॅक्टिस नाही केली आणि उद्या जाहिरातीमध्ये तुमचं वय बसलं, संधी भेटली, तुम्ही वेळेवर कराल का नाही कराल, त्याच्यापेक्षा करून मरा अशी परिस्थिती ठेवा, सराव करा. निगेटिव्ह चॅनल्स कमेंट्सकडे लक्ष देऊ नका. बरेचसे लोक टेलिग्रामवाले बढाया मारतात, आम्ही हे केलं आम्ही ते केलं, कोणी काही करत नाही. तुमच्यासारखेच काही विद्यार्थी मित्र किंवा आपण सर्व एकत्रित मिळून हे कामं केलेली आहे. <clears throat> इथे एकट्याचं काम कोणाचंच नाही आहे, तुमच्या सहभागानेच होते. आणि निवेदन दिल्याने भरती भलेही नाही पडत, परंतु आपला आवाज त्या सभागृहात त्या मंत्रालयात जातो आणि कुठे ना कुठे पॉझिटिव्हिटी येते. हालाकी आपल्या इथे मानलं की आपल्या इथे एम पी एस सीसारखी युनिटी नाही आहे पोलीस भरतीवाल्याची, सरळ सेवावाल्याची, परंतु तुम्ही जर एखाद्या आमदाराला निवेदन दिलं ना काही आमदारांना, तर तिथून ते मागणी गृह मंत्रालयाच्या टेबलावरती जाते, तिथून काही आमदार आपले विधान परिषद विधानसभेमध्ये मागणी उचलतात, गृहमंत्र्याशी बोलतात, त्याच्यामुळे त्या थोड्या जागा वाढू शकतात. आणि आता पण आपल्याकडे वेळ आहे तर उर्वरित वेळात निवेदनं द्या की भरती प्रक्रिया चौदा पंधरा हजार तरी होईल, कारण स्पर्धा दरवर्षी वाढत असते.
मी एकटाच करीन असं नाही आहे, तुमचा पण सहभाग लागतो. आणि सांगण्याच्या तात्पर्य, हे व्हिडिओ यासाठी आज बनवला की तुम्ही म्हटले सर तुम्ही व्हिडिओ बनवत नाही, आम्हाला थोडंसं सांगा, आमचे कमेंट्सचे उत्तर देत नाही आहे, प्रत्येक इंडिव्हिज्युअली कमेंट मेसेज देऊ शकत नाही उत्तर. इतकं सांगू इच्छितो की आपण मंत्रालयातून अधिकृत माहिती आणली आणि सांगितली होती की ही भरती झाल्याशिवाय नवीन भरती पडणार नाही. मुंबई पोलीसचा निकाल लागलेला आहे, आता कुठेतरी मार्ग मोकळा आहे. आणि पोलीस हा पुणे कारागृहाबद्दल बोलतो <clears throat> तर पुणे कारागृहाच्या विद्यार्थी मित्रांनो असं असतं की कारागृहामध्ये आधीच मनुष्यबळाची कमतरता आहे. तिथे होमगार्डची होमगार्ड जवानांची सेवा घेतली जाते. आता मध्यंतरी एम एस एफचे जवान घेणार आहेत बहुतेक. आणि पोलीस प्रशासनाकडे अतिरिक्त कामाकरता मॅनपॉवर नाही आहे, तसंच कारागृहाकडे पण नाही आहे. कारागृहाची भरती जिल्हा पोलीस प्रशासन सिटी किंवा ग्रामीणमार्फत राबवली जाते. तर मित्रांनो त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही म्हणून ही भरती लांबली आणि आता त्या भरतीमध्ये सध्या मध्यंतरी दहा बारा दिवस सुट्ट्या आहे, लवकरच ती पण भरती खतम होऊन जाईल. आणि फेब्रुवारी किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात पुणे कारागृह संपलं तर मार्चच्या मध्यंतरी किंवा शेवट शंभर टक्के जाहिरात पडून जाईल माझ्या तरी मतानुसार. आणि मी जी अधिकृत माहिती आणली त्यावर त्याच बेसिकवर मी बोलत आहो. हवेत बोलून उपयोग नसतो, प्रत्यक्ष जमीन लेवलवर आम्ही लोक काम करतो. मी म्हणा, माझे मित्र आहे प्रवीण नागपूरच्या बुट्टीबोरीच्या, तर असे काही विद्यार्थी मित्र आहेत, आम्ही जमीन लेवलवर काम करून तिथून अधिकृत माहिती संकलित करतो, तेव्हाच जाऊन बोलतो. यूट्यूबवर आलं आणि बोललं अठरा हजार भरती, वीस हजार भरती, मग वय संधी फक्त एका वर्षावाल्यांना देणार आहे किंवा नाही देणार आहे, या सगळ्या वायफळ गोष्टी आहेत, इकडे लक्ष देऊ नका. माझी टेस्ट लावा, माझे कोर्स लावा, मग कॅप्सूल बॅच लावा, हे बॅच लावा, पावडर घ्या त्याने स्टॅमिना वाढतो, पुस्तक घ्या, हे लिचडेगिरी आम्हाला नाही जमत. सविस्तर आपण स्वतः भरती करणारे लोक आहोत म्हणून अधिकृत माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर आपल्या यूट्यूबला कमेंट करा. आपण पोलीस भरती संदर्भात home guard, M S F किंवा इतर सरळ सेवा एक्झामबद्दल जे पण काही अपडेट असेल तुम्हाला नक्की कळवल्या जाईल. आणि मित्रांनो परत सांगू इच्छितो की ग्राउंडकडे लक्ष द्या, निगेटिव्ह कमेंट पाहू नका. वयसंधी भेटणार नाही आहे किंवा पोलीस भरती आता आहे नाही, डा-, डिसेंबरमध्ये आहे, तर असलं काही नाही आहे. आपलं helping M K channel notifications आपलं सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन नेक्स्ट व्हिडिओची अपडेट तुम्हाला येईल. परत काही खरी आणि परिपूर्ण माहि-, परिपूर्ण माहिती असली तर तुम्हाला नक्कीच कळवल्या जाईल. आणि विषय मुंबई पोलीसबद्दल तर मित्रांनो कटाप कटाप कटाप, तर बघा कटाप तुम्हाला एक बेसिक गोष्ट आहे मित्रांनो, कटाप किती लागेल हे तुम्हालाही माहिती आहे. जर एखाद्या फिजिकलच्या कटाप चाळीस अडतीस लागलेला आहे तर कॉमन सेन्सची गोष्ट आहे की विद्यार्थ्याला लागायला पंच्याऐंशी ते नव्वद स्कोअर लागतोच. तर अशी एकत्रित टोटल पकडून घ्या. दहा चॅनलवाले दहा प्रकारचे दोन दोन मार्काचा फरक सांगतात, एक मार्काचा, तर कोणाचा तरी तुक्का लागतो. त्याच्यामुळे ही कॉमन सेन्सची गोष्ट आहे की कट ऑफ किती लागेल यावर पायफळ व्हिडिओ बनवायचे, मग मला एवढं माहीत आहे, मग माझंच खरं झालं, माझे असं झालं. ते फालतू गोष्टी आहेत सर्व. ते कटऑफ तुम्हाला स्वतः माहिती आहे की तुमची जर कटऑफ छत्तीस लागलेली आहे ओबीसी किंवा ई डब्ल्यू एस आणि तुमचा पेपर चौऱ्याऐंशी आहे, नव्वद आहे, तर तुम्हाला माहिती आहे की पेपर सोपा असला तर मेरिट वाढते, पेपर टफ असला तर मेरिट सहजासहजी कमी होते. त्याच्यामुळे हे सगळं कॉमन सेन्सच्या गोष्टी आहे, वैचारिक गोष्टी आहे की पेपर पॅटर्नवर अवलंबून आहे की मेरिट किती लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी मेरिटवर व्हिडिओ बनवला नाही. तर्कवितर्क आम्ही लावू शकतो, त्याच्यामुळे वायफळ व्हिडिओ बनवून फायदा नाही आहे. महत्त्वाचे व्हिडिओ बनवतो आपण आणि जे खरी परिपूर्ण माहिती असेल तेच तुमच्यापर्यंत आगामी काळात पण पोहोचवू. आणि विद्यार्थी मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.